नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया चवळीचं कालवण. त्यासाठी बघा चवळी घेतलेली आहे, एकदम बारीक अशी आहे बघा, अशा पद्धतीत एकदम बारीक चवळी. ही लाल चवळी नाही आहे, ह्याच्यामध्ये असे सेम लाल पण भेटते, ह्याच्यापेक्षा पण बारीक भेटते. चवळी काय करूया, नीट करून घेतलेली आहे, काय खडे वगैरे असले तर काढून घ्यायचे. कुकरमध्ये मी टाकून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. चवळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या वाटीच्या प्रमाण एक वाटी होती. ही एवढं जे आहे ना 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं. जर तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर थोडंसं जास्त पण टाकू शकता. त्यात एक ग्लास पाणी टाकणार आहे, साधं पाणी आहे. चवळीचं कालवण कसं भिजत घालून पण होतं आणि असं डायरेक्ट कुकरला शिट्टी करून सुद्धा होतं. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद आणि मीठ टाकायचे. सगळं जर एकदम टाकलं तरी पण चालू शकते, कारण की जर शिजवताना ना त्याच्यामध्ये मुरलं तर छान लागतं, नाहीतर थोडं जरी टाकलं तरी पण चालू शकते. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर एक बारीक कांदा, छोट्या आकाराचा कांदा कापून पण टाकू शकता, एक टोमॅटो पण कापून टाकू शकता, खूप चविष्ट होतं. आता कुकरला काय करणार आहे, ह्याच्या मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर खाली उतरून घेतलेला आहे, थंड होऊन दिलेला आहे. 6 शिट्ट्या केल्या तरी पण चालू शकते, एकदम गाळ होतो ना, त्यासाठी मग मी 5 शिट्ट्या केलेल्या आहेत. आणि मस्त असं शिजलं जातं बघा. एकदम जर तुम्हाला एकदम गाळ पाहिजे तर मग ह्याच्या 6 शिट्ट्या करायच्या. वडग्यामध्ये बघा मी चवळी काढून घेतलेली आहे, तिला थोडीशी चमच्यानं अशी करायची आणि नाही केली तरी पण चालते, कारण 1-2 वेळा चांगली उकळी फुटली का नाही की एकदम बारीक होते. गाळ करायची जर असेल का नाही तर मग एक शिट्टी जास्त करायची. मला काही एक तर गाळ नको आहे, थोडंसं मी हलकंसं दाबून घेणार आहे, जास्त काय घेणार नाही आहे. हलकंसं फक्त बघा मी चमच्यानं बारीक केलेलं आहे, जास्त काय मला बारीक नको आहे. तुम्हाला बारीक जर करायचं असेल ना तर करू शकता, फिरक्यानं वगैरे पण लगेच होतं. त्यात थोडंसं एकदम मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच कुकरमध्ये आता आपण फोडणी करून घेऊया. कुकर ठेवला आहे बघा गरम करायला, त्याच कुकरमध्ये आपण बनवणार आहोत. त्यात टाकायचं तेल, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. ही शेंगतेल आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोट्या आकाराचा चमचा, छोटा एक चमचा जिरं टाकायचं, फुटून देऊया चांगलं. त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता, एक छोट्या आकाराचा कांदा एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. कांदा काय करायचा, चांगला भाजून घ्यायचा. कांदा मस्त असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही जर शिजवताना जर हळद नाही टाकली ना तर मग आत्ता टाकली तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे माहिती आहे का, थोडंसं सुक्कं खोबरं, एक मिरची, 6 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आबडधोबड एकदम बारीक अशी पेस्ट केली नाही. कोथिंबीर पण त्यात थोडीशी टाकलेली आहे, देठं देठं अशी टाकलेली आहे. तर ह्याला पण 1-2 मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा परतून घ्यायचं, गॅस मिडियमच आहे, अशा पद्धतीत आहे. जर तुम्ही पेस्ट जरी केली तरी चालेल, मला जरा थोडंसं असं दरदरं पाहिजे होतं म्हणून नुसतं मी फिरवून घेतलेलं आणि एकदम थोडंसं सुक्कं खोबरं आहे. ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण असे बारीक तुकडे करून घेतलेले, ते पण तुम्ही जरी मिक्सरला फिरवून जरी घेतलं तरी चालेल. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस करते थोडासा बारीक. 1 चमचा कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणता पण टाकला तर चालेल, जो तुम्ही वापरता तो टाका. आता ह्याला पण काय करते, चांगलं परतून घेते. मस्त असं परतून घेतलंय बघा कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर अशा पद्धतीत झालेला आहे. गॅस केला आहे मीडियम. त्यात टाकणार आहे मी 2 चमचे शेंगदाणे भाजून असे कुटून घेतलेले आहेत. आता तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालू शकते. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर, जिरे धने पावडर हे पण वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये ही चवळी टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला लपथबी पाहिजे असेल ना तर बघा अशाच पद्धतीने ठेवायची. मग ह्याला काय करायचं, बारीक गॅसवर एक 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं मग थोडंसं शिजून द्या, कारण की मसाले आपण आता टाकलेले आहेत. अशा पद्धतीचे होईल. अशी सुद्धा खूप चविष्ट लागते बरं का. अशी पण करून बघा, टिफिनला वगैरे सुद्धा तुम्ही नेऊ शकता. आता आपण ह्याचं कालवण बनवणार आहे. बाकी तर रेसिपी मी सगळ्या अपलोड केलेल्या आहेत चवळीच्या. ह्याच्यामध्ये कधी पण आपण जेव्हा असं बनवतो ना तर त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी वापरायचं. तर त्याच्यामध्ये बघा 1 ते 1.5 ग्लास मी कोमट पाणी करून घेतलं होतं. मिक्स करूया. पाणी टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे मीठ. शिजवताना आपण थोडंसं टाकलं होतं तर चव बघायची आणि मीठ टाकायचं. आता ह्याला आपण एकदा 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवर उकळून देऊया, नाही तर फास्ट गॅसवर जरी उकळलं तरी पण चालू शकते. 5 ते 7 मिनिट बघा चांगलं मी उकळून दिलेलं आहे कालवण आणि अशा पद्धतीत झालेलं आहे. मस्त असं होतं, कारण की भाताभर, भाकरीभर, चपातीभर खायला खूप छान लागतं. आता ह्यात तुम्हाला सांगितलेलं आहे की पातळ कसं बनवायचं आणि सुक्कं कसं बनवायचं लपथबं, तर दोन्ही बी प्रकारे तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं पण खूप छान लागतं, करून बघा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.